उपक्रमाचे नाव: मिठाईवरील वर्ख कसा तयार करतात? वर्ख कोणकोणत्या धातूंपासून बनवलेला असतो त्याची माहिती मिळवणे. प्रस्तावना. धातूच्या पापुद्र्यासारख्या अतिशय पातळ पटलाला वर्ख असे म्हणतात. कोरडे, ओले व गोठवलेले खाद्यपदार्थ, क्ष-किरण छायाचित्रणासाठी वापरण्यात येणाऱ्या फिल्म, औषधी इत्यादी वस्तूंसाठी वेष्टन म्हणून ॲल्युमिनियमचा वर्ख वापरतात. रत्नांची आणि दागदागिन्यांची रंगछटा व चमक यांना उठाव येण्यासाठी हा वर्ख वापरतात. तसेच मिठाईमध्ये चांदीचा वर्ख वापरतात. गरज. सणासुदीच्या दिवसांमध्ये कपडे दागिन्यांच्या दुकानांसोबतच वाढती गर्दी दिसून येते ती म्हणजे मिठाईच्या दुकानातून. पण अनेकदा या मिठाया तयार करताना वापरण्यात येणाऱ्या पदार्थांमध्ये तसेच त्यात वापरलेला चांदीचा वर्ख यामध्ये भेसळ असण्याची शक्यता असते. अशा प्रकारच्या मिठायांचे सेवन आरोग्याच्या दृष्टीने धोकादायक ठरू शकते. म्हणून हा चांदीचा वर्ख कसा तयार करतात आणि त्यामध्ये कोणते धातू वापरलेले असतात हे जाणून घेणे गरजेचे आहे. कार्यपद्धती. शाळेतील विज्ञान शिक्षकांच्या मार्गदर्शनाखाली तसेच मोबाईल आणि इंटरनेटच्या मदतीने चांदीचा वर्ख कसा तयार करतात आणि त्यामध्ये कोणते धातू वापरलेले असतात याची माहिती मिळवली आणि त्याची योग्य मांडणी केली. निरीक्षणे. मिठाईवरील वर्ख कोणत्या धातूंपासून बनवलेला असतो? पूर्वीच्या फराळाची जागा बाजारातील विकतच्या मिठायांनी घेतली आहे. मिठाई अधिक आकर्षक करण्यासाठी त्यावर चांदीचा वर्ख लावला जातो. परंतु चांदी महाग असल्याने त्याला पर्याय म्हणून ॲल्युमिनियम, कॅडमियम आणि क्रोमियमचे वर्खसुद्धा वापरले जातात. काही ठिकाणी तर सरसकट चंदेरी रंग वापरतात. मिठाईवरील चांदीचा वर्ख कसा तयार करतात? सोन्या चांदीचे वर्ख सर्वसाधारणपणे घरगुती पातळीवर मुख्यत्वे लाकडी हातोडीने ठोकून तयार करतात. याकरिता अतिशुद्ध सोन्याच्या किंवा चांदीच्या पत्र्याचे छोटे तुकडे घेतात.
त्यांच्यामध्ये चिवट कागदाचे किंवा श्यामळ चामड्याचे तुकडे घालून एकावर एक रचतात. नंतर या चवडीवर लाकडी हातोड्याने ठोके देऊन वर्ख तयार करतात. प्रत्येक ठोक्यानंतर चवड फिरवतात. यामुळे पुढील ठोका दुसऱ्या जागी बसून पत्रा प्रसरण पावत जातो. या पद्धतीने दीर्घकाळाने हळूहळू प्रसरण पावत जाऊन पत्र्यापासून अतिशय पातळ असे वर्खाचे मोठे तुकडे तयार होतात. भारतात सोन्या चांदीच्या वर्खाची निर्मिती मुख्यत्वे वाराणसी या ठिकाणी होते. औद्योगिक पातळीवर सर्वाधिक वर्ख ॲल्युमिनियमपासून बनवितात. शुद्ध ॲल्युमिनियम तन्य असून त्यापासून पुढील पद्धतीने वर्ख तयार करतात. ॲल्युमिनियमच्या पत्र्याचे भेंडोळे एका मोठ्या खोलीसारख्या भट्टीत सुमारे 250 अंश सेल्सिअसपर्यंत तापवतात. यामुळे धातू मऊ होऊन सहज प्रसरण पावतो. नंतर पत्रा लाटण यंत्राने लाटतात. लाटण्याची क्रिया केली जाताना पत्र्यावर उभ्या दिशेत दाब दिला जातो आणि आडव्या दिशेत तो ताणला जातो. यामुळे त्यांच्यातून लाटल्या गेलेल्या पत्र्यापासून अतिशय चमकदार वर्ख तयार होतो. भेसळयुक्त चांदीचा वर्ख आहारात गेल्यास आरोग्यास हानिकारक ठरू शकतो. म्हणूनच घरच्या घरी खाण्यापूर्वी चांदीच्या वर्खातील भेसळ या टेस्टमधून ओळखा. मिठाई खाण्यापूर्वी त्यावर हात फिरवा. जर हाताच्या बोटाला चांदीचा वर्खाचा भाग राहिला तर तो भेसळयुक्त समजावा. अस्सल चांदीचा वर्ख हाताला लागत नाही. त्यामध्ये ॲल्युमिनियमची भेसळ केलेली असते. मिठाईवरील चांदीचा वर्ख थोडासा जाळा. जर तो काळसर झाला तर तो ॲल्युमिनियमने भेसळयुक्त झाला आहे असे समजावे. अस्सल चांदीच्या वर्खाचा गोळा तयार होईल. निष्कर्ष: मिठाई अधिक आकर्षक बनविण्यासाठी त्यावर चांदीचा वर्ख लावला जातो, परंतु चांदी महाग असल्याने त्यामध्ये भेसळ केली जाते. मिठाई नावाजलेल्या दुकानातूनच घेत असाल तर शुद्धतेची थोडीफार हमी असते, पण छोट्या दुकानांमधील वर्ख लावलेली मिठाईची खरेदी शक्यतो टाळायला हवी.